नमस्कार. या आहेत आमच्या सौ मंगलाताई तुळशीराम मानकर. गेल्या अनेक वर्षापासून चिऊताई घरकुल योजनेच्या सक्रिय सदस्य म्हणून कार्य करीत आहेत. गाव ददम, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा. बुलढाणा जिल्ह्यातील शेवटच्या टोकावरचं गाव, अतिशय दुर्गम डोंगराळ भागातलं हे गाव आहे, जिथं प्रवासाची साधनं नाहीच्या बरोबर आहेत. आणि अशा या गावामध्ये आमच्या मंगलाताई चिमणी संवर्धनासाठी मोठ्या जोमाने कार्य करीत आहेत. काही महिन्यांपूर्वीच यांनी आपल्या गावाला एक गाव चिमणीचं अशी ओळख निर्माण करून दिली आणि ज्यामध्ये त्यांना तुळशीराम दादांनी मोलाचं सहकार्य केलं आणि सोबतच ददम गावातली लहान लहान चिमुकले, ज्यामध्ये सोहमचा खूप मोठा वाटा आहे. आपण बघत आहात की या टांगत्या प्लेटमध्ये चिमण्या कसा भात खात आहेत. मंगलाताई दररोज यांच्यासाठी उरलेला भात आणि खिचडी खायला देतात. सोबतच तांदूळाची चुरी, ज्वारीच्या कण्या दररोज नित्यनियमाने अंगणात या चिमण्यांसाठी मंगलाताई आणून ठेवतात. पाण्याची भांडी वर्षभर या झाडाला टांगलेली असतात. बघा, यांच्या घरातसुद्धा चिमण्या राहायला आहेत. माणसाच्या घरात घर करणारी अशी ही चिमणी, जिला इंग्रजीमध्ये हाऊस स्पॅरो म्हटलेलं आहे आणि मराठीत तिला घर चिमणी किंवा लाकडी चिमणी म्हटलेलं आहे. यांच्या तीनही रूममध्ये स्वयंपाकघर, ओसरी अशा व्हरांडा यामध्ये या चिमण्या घरटी करतात. हे यांचं अंगण आणि या अंगणात आपण बघत आहात कितीतरी चिमण्या इकडून तिकडे उडत असतात. असंख्य घरटी लाकडांची यांनी आपल्या अंगणात लावलेली असून चिऊताई घरकुल योजनेला कशी प्रसिद्धी मिळेल आणि चिमणी संवर्धनासाठी कशी जनजागृती करता येईल याकरिता या दोघा पती पत्नींचं करावं तेवढं कौतुक कमीच आहे.
यांनी आपल्या गावामध्ये लहान मुलांना सोबत घेऊन तोरणा बाल पक्षी मित्र सभा म्हणून एका ग्रुपची स्थापना केली आणि त्या ग्रुपच्या माध्यमातून जवळ असलेल्या छोट्या छोट्या वस्ती गावांवरती चिमण्यांसाठी जनजागृती करत असून बघा यांच्या अंगणामध्ये ह्या चिमण्या कशा दाणा टिपण्याकरता येत असतात. या पक्ष्यांना एक वेळ विश्वास प्राप्त झाला की ते तुमच्या अंगणात सहज उतरतात दाणे टिपण्याकरता. आपण बघत आहोत की ह्या चिमण्या किती विश्वासाने दाणा टिपत आहेत आणि अगदी त्यांच्या जवळून हा शूट घेण्याचा प्रयत्न तुळशीराम दादा आणि मंगलाताई करतात. ह्या अशा दोऱ्या आणि तारांवरती ह्या चिमण्या सकाळी 5:30 वाजेपासून येऊन बसतात आणि या पक्ष्यांची किलबिलाट ऐकून आपण बघत आहात कशा ह्या चिमण्या यांच्या अंगणामध्ये या चिमण्यांचा वावर आहे. या पक्ष्यांना फक्त आपल्याला दाणा पाण्याची व्यवस्था करून देणे आहे आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे आपण व्हिडिओमध्ये बघत आहात अशी लाकडी घरटी उपलब्ध करून ती छताखाली लावायची आहे. हे बघा, आपण हा फोटो बघत आहात, चिमणा आणि चिमणी. अशी पृष्ठाची घरटेसुद्धा आपण करून लावू शकता, ज्यामध्ये ह्या चिमण्या आपला संसार थाटतात. काही जास्त मागणं नाही या पाखरांचं. आपणही आमच्या चिऊताई घरकुल योजनात सामील व्हा आणि प्रत्येक गावात, प्रत्येक घरात, प्रत्येकाच्या अंगणात चिमणी नांदली पाहिजे, तिने आपला संसार थाटला पाहिजे. चिमण्यांची संख्या वाढली म्हणजेच कीटकांच्या संख्येवर नियंत्रण राहण्यास फार मोठी मदत होते. शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारची रासायनिक फवारणी करण्याची गरज पडत नाही. पक्ष्यांची संख्या कमी झाल्यामुळे कीटकांच्या संख्येत वाढ झाली आणि पर्यायाने आमच्या शेतकरी बांधवांना रासायनिक फवारणी करण्याची गरज भासत आहे. तर मला सर्व शेतकरी बांधवांना, गावकऱ्यांना, हा व्हिडिओ बघणाऱ्या प्रत्येकांना या ठिकाणी आवाहन करावंसं वाटते की आपणही आमच्या या योजनेत सामील व्हावे. पूर्ण व्हिडिओ बघितला, धन्यवाद. लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास इतरांना पाठवा. हा आहे चिऊताई परिवार. धन्यवाद. पुन्हा भेटूच.